या निवडणूक मतमोजणीमध्ये काही गोष्टी संशयास्प्रद कृती झालेल्या आहेत आणि काही अनियमित आहे आता ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या कोर्टासमोर मांडल्या पाहिजेत या वृत्तपत्रातून किंवा प्रचार माध्यमातून मांडण्यात काय अर्थ नाही दुसरी चर्चा होते जो काय आक्षेप आहे जो संशय आहे तो कोर्टासमोर मांडा या निमित्ताने एक आणखीन एक गोष्ट पुढे आलेली आहे ती म्हणजे ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचा आरोप आहे अशा वंदना सूर्यवंशी यांना आरोप म्हणून नेमणूक मुंबई उपनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी का केलं कारण निवडणूक आयोगाचा स्पष्ट आदेश आहे जे निष्कलंक अधिकारी आहेत ज्यांच्यावरती आरोप नाही अशा लोकांनाच आरोप बनवाव पण हिची नेमणूक का केली एवढं जर पार्श्वभूमी भ्रष्टाचाराची असेल तर आणि त्या पद्धतीने तिने कृती केली की नाही मतमोजणीमध्ये संशयास्पद काही गोष्टी आहेत का के नंतर त्यांनी जाहीर का नाही केलं ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या तपासाच्या आहेत आणि कोर्टाच्या समोर तपास त्यांनी करून घ्यावा वृत्त वृत्तपत्रामधून ह्याची चर्चा नये असं माझं स्पष्ट मत आहे ते मी त्यांचा जो काय आकडेवारी आहे किंवा आक्षेप आहे ह्याच्या डिटेलमध्ये गेलो नाही कारण तो त्यांचा पक्षाचा विषय आहे मी त्या पक्षात नाही अंमोल जरी माझा मुलगा असला तरी त्यामुळे त्याच्यामध्ये सविस्तर मी गेलो नाही सविस्तर मला मतप्रदर्शन करायचं नाही दोन अपक्ष उमेदवारांनी रवींद्र गायकरांचं मात्र आता प्रत्यक्षात असं उलट झालं की तक्रारदाराची तक्रार नाही घेतात जिल्हाधिकारी कार्यालयाची तक्रार घेतली आणि तक्रारदारांना साक्षीदार बनवला असं बनलं हा तांत्रिक लिगल मुद्दा आहे पोलीस यंत्रणेने तपास करण्याचा मुद्दा आहे याच्यामध्ये मी काय स्वतःच मत व्यक्त करू शकत नाही